नमस्कार मित्रांनो, आपण दरवेळेस कुठल्या ना कुठल्या प्रॉब्लेममधून जात असतो किंवा कधी कधी काही डिसिजन्सचं आपल्याला वाईट वाटत असतं, काही माणसं आपल्यासोबत चुकीचं वागतात किंवा कदाचित आपल्याकडून काहीतरी चुकीचं घडतं आणि त्याचा सल आपल्या मनाला बोचत राहतो. सो अशा वेळी या सगळ्या गोष्टींमुळे आपली एनर्जी कुठेतरी वीक होत जाते, आपला ऑरा डिस्टर्ब होत जातो. तर याच्यासाठी काय करू शकतो? तर याच्यासाठी अतिशय साधं सोपं, जे अगदी मिनटाभरात करता येईल आणि कुठल्याही वस्तूशिवाय असं एक रिच्युअल आहे, ते म्हणजे hooponopono. Hooponopono टेक्निकमध्ये आपण फॉरगिव्हनेसचा उपयोग करून स्वतःला आणि इतरांना माफ करू शकतो. आणि करायचं काय, तर फक्त डोळे बंद करायचं, त्या व्यक्तीला, त्या घटनेला, त्या प्रसंगाला आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे आणि त्यांची माफी मागण्यासाठी फक्त या चार मॅजिकल स्टेटमेंटचा उपयोग करायचा आहे. जसं की I'm sorry, please forgive me, thank you, I love you. हे चार स्टेटमेंट तुम्हाला फक्त मनातल्या मनात रिपीट करायचं आणि जसं तुम्ही डे बाय डे हे प्रॅक्टिस करायला सुरुवात कराल, तुम्ही बघाल की ऑटोमॅटिक ती घटना, तो प्रसंग किंवा त्या व्यक्तीबद्दलची सगळी निगेटिव्ह एनर्जी रिलीज होते. तर नक्की प्रॅक्टिस करा आणि मला सांगा. Thank you.